आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
मिरज शहर हातगाडी संघटनेच्या वतीने मोहरम व एकादशी निमित्त अध्यक्ष जुबेर भाई शेख यांच्या वतीने भव्य शरबत वाटप. या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे आमदार इद्रिस भाई नाईकवाडी, मिरज शहर पोलीस किरण लासकर, महादेव दादा दबडे यांनी उपस्थिती लावली. यावेळी मिरज शहर हातगाडी संघटनेचे अध्यक्ष जुबेर भाई शेख, सद्दाम भाई शेख, दस्तगीर शेख, इब्राहिम गोलंदाज, दाऊल नदाफ, साहिल पठाण, अरबाज बेपारी, अरुण शेवकरे, किशन चौधरी, उदयराम चौधरी, अशोक शर्मा, प्रदीप शर्मा, सौरभ शर्मा व इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
चौकात हातगाडी संघटना यांच्या वतीनं त्यांचे सक्रिय कार्यकर्ते जुबेरभाई असतील, सद्दाम असेल आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांनी आज आषाढी एकादशी आणि मोहरम या दोन्ही सणाचं औचित्य साधून त्या ठिकाणी लोकांना सरबत वाटपाची व्यवस्था केलेली आहे. आज सरबत वाटप शहीद झाले लोक, त्यावेळेला त्यांनी युद्धात पाणी सुद्धा मिळालं नव्हतं, तर त्यांच्या स्मरणार्थ लोकांना सरबत देण्याची एक पद्धत आणि परंपरा आपल्या इथं आहे आणि त्या पद्धत आणि परंपरेला आज आषाढी एकादशीची सुद्धा जोड लागलेली आहे आणि त्यामुळं एक चांगला कार्यक्रम यांनी या हातगाडी संघटनेच्या माध्यमातून इथं आयोजित केलेला आहे. लोक याचा फायदा घेत आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि मोठ्या प्रमाणात हे सर्व कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे. त्यामुळे हातगाडी संघटना आणि या सर्व जुबेरभाई असतील, सद्दामभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.